वैजापूर शहराने आपल्या स्वच्छतेमुळे अनेकदा कोट्यवधींची बक्षिसे जिंकली आहे. मात्र याच वैजापूर शहराला आता पुन्हा एकदा कचऱ्याचे ग्रहण लागले आहे. वैजापूर शहराच्या स्वच्छतेच्या बाबीवर प्रशासनाकडून दुर्लक्ष झाल्याची बाब समोर दिसून येत आहे. शहरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीगच्या ढीग बघायला मिळत आहे. तर या अस्वच्छतेमुळे रोगराई पसरण्याची भीती देखील निर्माण झाली आहे. नगरपालिकेकडून स्टेशन रोडवर सायकलिंग ट्रॅक व वॉकिंग ट्रॅक बनवण्यात आला होता. या ट्रॅकचे देखील कचरा कुंडीत रूपांतर झाले आहे. रुग्णालयाच्या समोर देखील मोठा कचऱ्याचा ढिगार पडून आहे. मात्र याकडे गेल्या अनेक दिवसांपासून प्रशासनाने दुर्लक्ष केले आहे. सध्या वैजापूर नगरपालिकेवर प्रशासकाचे नियंत्रण आहे. मात्र वैजापूर नगरपालिकेच्या हद्दीत संपूर्ण शहराचे स्वच्छतेचे तीन तेरा वाजलेले दिसून येत आहे.
शहरातील depot road, Shasnagar, Shivray road, station road, Mondha परिसर, लाडगाव रोड यासह शहरात अनेक भागात मोठ्या प्रमाणात कचऱ्यांचे ढिगार साचले आहे. या झालेल्या अस्वच्छतेला जबाबदार कोण हा देखील प्रश्न आता उपस्थित होत आहे. माजी नगराध्यक्ष डॉक्टर दिनेश परदेशी व माजी नगराध्यक्ष शिल्पा परदेशी यांनी वैजापूर शहराची स्वच्छ वैजापूर अशी प्रतिमा बनवली. त्यांच्या कार्यकाळात वैजापूर शहराला नीटनेटके व स्वच्छ ठेवून त्यांनी अनेक बक्षिसेही वैजापूर शहराला पटकावण्यात यश मिळवले. मात्र ही प्रतिमा गेल्या काही दिवसात खराब झाली आहे. कारण आता वैजापूर नगरपालिकेवर प्रशासकांचे नियंत्रण आहे आणि वैजापूरच्या स्वच्छतेवर प्रशासकांचे दुर्लक्ष झाल्याची बाब देखील समोर येत आहे. कचऱ्यांच्या ढिगाऱ्याने अस्वच्छ झालेल्या वैजापूर शहराला स्वच्छ करण्यासाठी नगरपालिका काय पाऊल उचलेल हे बघणे आता महत्त्वाचे ठरणार आहे.